आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य सभा होणार आहे. शहरातील marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर पाच मार्च रोजी सभा होणार आहे. या अगोदर ही सभा पंधरा फेब्रुवारी रोजी होणार होती, मात्र काही कारणांमुळे ही सभा पुढे ढकलल्या गेली होती. आता पाच मार्चला ही सभा होणार असल्याची माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी आमचे प्रतिनिधी सुमित दंडोके यांना दिली आहे. बघूयात.
मागच्या महिन्यात जी अमित शहांची सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार होती ती काही कारणाने पुढे ढकलल्या गेली होती. ती सभा आता पाच मार्चला छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. त्या दृष्टीने आमच्या वेगवेगळ्या बैठका, वेगवेगळ्या तयारी ही परत एकदा आम्ही सुरू केलेली आहे आणि प्रचंड अशी मोठी सभा लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर आम्ही ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घेणार आहोत. ही सभा ही तशी क्लस्टरची आहे. संभाजीनगर क्लस्टर असं म्हणतात त्याला, की त्याच्यामध्ये जालना नगर आणि संभाजीनगर लोकसभा या तीन लोकसभेची ही अशी सभा आहे. पण प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये होत असल्यामुळे याची सगळी जबाबदारी छत्रपती संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांवर आहे.